नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण अनेक सुपरहिट चित्रपटात काम करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याला रुग्णालयात दाखल केल्याने चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते मोहनलाल हे खूप मोठं नाव आहे. अनेक सुपरहिट चित्रपट त्यांनी दिले आहेत. मात्र त्यांच्याबाबत एक वाईट बातमी समोर आली आहे. अभिनेते मोहनलाल यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या वृत्तामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. चौसष्ट वर्षीय मोहनलाल यांना रेस्पिरेटरी इन्फेक्शन झाल्याचा संशय आहे. अभिनेते मोहनलाल यांना सोळा ऑगस्टला रुग्णालयात दाखल केले असून डॉक्टरांनी त्यांना पाच दिवस आराम करण्याचा सल्ला दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कामाच्या दगदगीमुळे त्यांच्या प्रकृतीमध्ये गडबड झाल्याचं म्हटलं जाते. श्रीधर पिल्लई यांनी मोहनलाल यांचा रिपोर्ट शेअर करून ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी सदिच्छा केली आहे.